नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 25 ठाणे लोकसभा मतदारसंघांतर्गत 146 ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या कामकाजासंदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, महामानव शिवशाहू फुले आंबेडकर स्मृती सभागृह, बेथनी हॉस्पिटलच्या बाजूला, पोखरण रोड नंबर 2 येथील निवडणूक कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी मतदान यंत्रहाताळणी प्रशिक्षण व बैठक संपन्न झाली. हे प्रशिक्षण जिल्हाधिकारी ठाणे तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांच्या निर्देशानुसार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शीतल देशमुख यांच्या नियंत्रणाखाली अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर आशिष कुमार बिरादार यांनी नोडल अधिकारी हनुमंत यमेलवाड यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील 20 मे 2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्या पार्श्वभूमीवर विविध सरकारी, निमसरकारी आस्थापनांमधून निवडणुकीच्या कामासाठी नेमण्यात आलेल्या क्षेत्रीय अधिकारी यांना control unit, ballot unit, VVPAT मशीनबाबतचे प्रशिक्षण देण्यात आले. हे प्रशिक्षण दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी 146 ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ निवडणूक कार्यालयात पार पडले. यावेळी निवडणूक आयोगाकडून प्राप्त निर्देशांबाबत सर्वांना माहिती देण्यात आली व मतदान यंत्र माहितीबाबतच्या पुस्तिका उपलब्ध करून देण्यात आल्या. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांच्या प्रथम प्रशिक्षणासाठी ईव्हीएम मशीन तयार करण्यात आल्या. प्रथम प्रशिक्षणाच्या दिवशी ईव्हीएम प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यासाठी 24 वर्ग कक्ष तयार करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी मतदान कक्षावर नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी टपाली मतपत्रिकेची सुविधा पुरवण्यात आलेली आहे, अशी माहिती 25 ठाणे लोकसभा मतदारसंघांतर्गत 146 ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर आशिष कुमार बिरादार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा. मी महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये 2024 लोकसभा निवडणूक लढवित आहे. मी आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना विनम्रपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी मला एक वेळ मत देऊन माझ्यावर विश्वास व्यक्त करून मला आपल्या सेवेची संधी द्यावी, ही माझ्याकडून नम्र विनंती. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.